नमस्कार, आपण पाहतात Shrigonda all Maharashtra news.
श्रीगोंद्याचं ग्रामदैवत श्री संत शेख मोहम्मद महाराज यांच्या पावनभूमीत बेकायदेशीर धंदे हे पूर्ण सुळसुळाट चालू आहेत. हे कोणाच्या आशीर्वादाने चालू आहेत? मटका आसन, गांजा आसन किंवा पत्त्याचे क्लब आसन किंवा बेकायदेशीर दारू विक्री ही हॉटेलवरती चालू असणारी किंवा हातभट्टी किंवा वेश्या व्यवसाय हे श्रीगोंदामध्ये कोणाच्या आशीर्वादाने चालू आहे? सगळ्यात मोठी तर गुटख्यामध्ये डील झालेली समजली मला. टक्केवारीवरती गुटख्याचा धंदा हा चालू आहे. परंतु लवकरात लवकर जर कारवाई नाही झाली तर बेमुदत एस पी साहेबांच्या ऑफिसवरती आंदोलन केलं जाईल. आम्ही मगाशी पी आय साहेबांना एक पत्र दिलं हातभट्टी बंद करण्याच्या संदर्भात. तरी लवकरात लवकर मटक्याचे व पत्त्याचे क्लब व बेकायदेशीर दारू जिथं जिथं विक्री चालू आहे ते तातडीने बंद करण्यात यावे, नाहीतर सामान्य जनता ही रस्त्यावरती उतरल्याशिवाय राहणार नाही. पत्रकारांनी मागं भरपूर वेळेस बातम्या लावल्या, पेपरला आल्या, न्यूजला आल्या, तरी प्रशासन ह्याचं काय दखल घेणार नाही. कारण की ह्याच्या पाठीमागं काहीतरी काळा बाजार चालू असल्याशिवाय तरी श्रीगोंदा तालुक्यामध्ये प्रतिनिधी विक्रमदादा पाचपुते साहेबांनी पण ह्या गोष्टीमध्ये लक्ष घातलं पाहिजे. आता सध्या युवा पिढी जी आहे ते श्रीगोंदा शहरामध्ये वाईट वाईट प्रकारचे नशा केल्या जाते. गांजा असन, परत इंजेक्शन असतात. आम्ही टिळक भोस आम्ही मागं मोठं रॅकेट पकडलं होतं, त्यावेळेस बऱ्यापैकी साहेबांनी त्याच्यावरती आळोखा घातला होता. आम्ही आता पूर्णपणे जबाबदारीने लक्ष घालून ह्याच्यावरती लवकरात लवकर कारवाई करायला लावा एवढीच नम्र विनंती आहे की सर्वसामान्य जनता ही रोडवरती उतरून बेमुदत एस पी साहेबांच्या ऑफिस पुढं आंदोलन केलं जाईल, एवढीच नम्र विनंती. जय हिंद, जय महाराष्ट्र.